आज ना डाळ भात सुक्या मटकीची भाजी बनवायची होती, पण बघते तर डब्यात तूर डाळ संपली. मग काय, आजीची पद्धत आठवली. गावरान पद्धतीने झणझणीत अशी मोड आलेली मटकीची तर्रीदार रस्सा भाजी बनवली. ही भाजी बनवली तर दुसरी कुठलीही सुकी भाजी बनवायची गरज पडत नाही. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. झणझणीत रस्सा भाजी बनवायला सुरुवात करू. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. जवळपास ही 200 ग्रॅम ते पाव किलो एवढी मटकी आहे. मटकी मी घरीच भिजवून घेतली होती. 130 ग्रॅम एवढी मटकी होती, तर जवळपास ही एक पाव किलो किंवा 200 ग्रॅम एवढी मटकी आहे. तर आता या मटकीत घालण्यासाठी मी इथे एक लहान आकाराचे 4 ते 5 बटाटे घेतले आहेत. बटाटे अगदीच लहान लहान होते म्हणून 4-5 घेतले. बटाटेही स्वच्छ धुवून घेतले होते आणि स्वच्छ धुवून उभ्या पातळ अशा चिरा करून घेतल्या, उभेच काप केले. बटाटे अगदीच लहान आहेत. बटाटे मी एक 10 ते 20 मिनटं पाण्यात भिजवून ठेवले होते. त्यानंतर धुवून मग बटाट्याची साल न काढता असे चिरून घेतले आणि इथे चिरण्याचे साहित्यही घेतले. 3 लहान आकाराचे कांदे, 2 टमाटे लहान आकाराचे, 2 हिरवी मिरची, अर्धा ते पाऊण इंच आल्याचा तुकडा आणि मूठभर कोथिंबीर. आता कांद्याची वरची साल काढून 2 कांदे आपण भाजण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी अशा 5 ते 6 चिरा देऊन घेतल्या आणि असा गोल आकारात चिरून घेतला. हे पहा, आता या बाजूच्या पाठीमागचा जो भाग आहे त्यालाही अगदी थोड्याशा चिरा दिला आणि दुसराही कांदा याच पद्धतीने चिरा देऊन घेऊयात 5 ते 6 आणि पाठीमागून बी एकाच चिरा देऊन घेऊयात. आता हे कांदे आपण भाजण्यासाठी ठेवूयात. अगदी आपण गावरान पद्धतीने बनवणार आहोत म्हणून कांदे, सुके खोबरे, मिरची वगैरे भाजून घेते. तर गॅसवर जाळी ठेवून मी इथे एक 2 ते 3 हिरव्या मिरची घेतली आहे, 2 टोमॅटो, थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा आणि 2 लहान आकाराचे कांदे आहेत. ही मिरची तिखट नाही आहे, हिरवी मिरची मध्यम अशी तिखट आहे, चवदार अशी आहे. सुके खोबरे लवकर जळते म्हणून पटकन भाजून काढून घेऊयात आणि मिरचीही भाजली गेली होती, काढून घेतली. सुके खोबरे जळायला लागले, आता काढून घेतलेत आणि त्यानंतर कांदे आणि टोमॅटो चांगले असे भाजू देऊयात. थोडेसे टोमॅटो उलट करून घेऊयात म्हणजे सर्व बाजूने एकसारखे भाजले जातील. कांदा टोमॅटोही असा उलट करून घेतला. आता हे कांदे आणि टोमॅटो भाजतायत तोपर्यंत आपण इथे मटकी शिजायला घेऊयात. तर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात पोहे खाण्याचे 2 ते 3 चमचे एवढेच तेल घातले. तर तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घातले. मोहरी चांगली फुटल्यानंतर जिरे तडतडून घेतले. जिरे तडतडल्यानंतर इथे एक 5-6 लसण पाकळ्या, एक पाव ते अर्धा इंच आल्याचा तुकडा असा ठेचून घातला आणि एक 7-8 कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर एक लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. जे आपण 3 कांदे घेतले होते त्यातीलच हा एक कांदा बारीक असा चिरून घेतला आणि चांगली चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, थोडंसं परतवून घेऊयात. कांद्याचा रंग बदलत आला की आता यात घालूया आपण धुवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली मोड आलेली मटकी आणि बटाटे. बटाटे आता चांगले यात मिक्स करून घेऊयात. मटकी आणि बटाटे थोडंसं परतवून घेतल्यानंतर आता यात घालूया 1.5 ते 2 ग्लास एवढे गरम पाणी, म्हणजे मटकीही लवकर शिजेल. आणि गॅस मोठ्या आचेवर करून थोडीशी उकळी येऊ द्यायची. एकदा ढवळून घेऊयात आणि आता यात घालूया एक पाव चमचा एवढे मीठ. आणि मीठ घालून आता यावर झाकण ठेवूयात. गॅस थोडासा मध्यम ते मंद आचेवर करायचा. मीठ घातल्यावर थोडंसं ढवळून घेतलं आणि मध्यम ते मंद आचेवर केल्यानंतर झाकण ठेवून मटकी शिजू देऊयात. मटकी शिजते, कांदाही आपला भाजला गेला होता, सुके खोबरेही भाजून काढून घेतले, त्याचे असे काप करून घेतले. टोमॅटोही भाजल्यानंतर त्याची वरची जी काळी साल होती तीही काढून घेतली आणि त्यानंतर कोथिंबीर लसूण असं साफ करून घेतला. आता हे मसाले आपण वाटण्यासाठी घेऊयात. कांद्याचा वरचा काळा भाग तुम्हाला नको असेल तर थोडासा वरवरचा काढून घेऊ शकता, पण सुके खोबरे आणि असं भाजलेला कांद्यामुळे मस्त असं भाजीला रंगही येतो आणि स्वाद अशी ही रस्सा भाजी होते. तर मिक्सरच्या भांड्यात सर्व जिन्नस घालून अजिबात पाणी न घालता मी हे वाटून घेतलं. कोथिंबीर टोमॅटोमुळे यात पाणी घालण्याची गरज पडत नाही. मस्त असं हे ओलं वाटण तयार होतं, म्हणून पाणी न घालताच वाटायचं. तर आता वाटणही पाणी न घालता तयार करून घेतलं. मटकीही तपासून पाहूयात. तर मटकीही मस्त अशी शिजली आहे, यातला सूपही थोडासा कमी झाला. तर हे पहा, मटकी मस्त अशी प्रेस होती, बटाटेही छान शिजले. आता भाजीला बघारणी देण्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतली दुसरी. तर आता फोडणी देण्यासाठी एक मोठा चमचा एवढा तेल घातले, 1 ते 1.5 मोठे चमचे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यात वाटण घातले आणि वाटण चांगले असे हे तेल सुटेपर्यंत पुन्हा परतवून परतवून घेऊयात. वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत आणि मस्त असं या मसाल्याला रंग येईपर्यंत, रंग बदलेपर्यंत चांगलंच वाटण परतवून परतवून घ्यायचं. मसाले चांगले शिजवले किंवा कुठलेही वाटण चांगलं परतलं तर मस्त अशी भाजीला चव येते आणि सुगंधही फार छान येतो. आता यात घालूया पावडर मसाले. 1 चमचा एवढे धने पावडर, 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि अगदी अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला. आता हे सर्व पावडर मसाले वाटणात चांगले मिक्स करून घेऊयात.
आणि मस्त असे मिक्स झाल्यानंतर चांगलं तेल सुटेपर्यंत, वाटणाचा मसाल्याचा रंग बदलेपर्यंत चांगलं प्रमाण कमी झालं आता की आता यात घालूया वाटणातलं पाणी. ज्या भांड्यात वाटण तयार करून घेतलं होतं त्यातच अगदी थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा मसाल्यात मिक्स करून घेऊयात आणि हे पावडर मसाले यात चांगले शिजू देऊयात. आता गॅस मंद आचेवर करून एक काही सेकंदांसाठी आपण यावर झाकण ठेवूयात आणि एक 20 ते 30 सेकंदांनंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता मस्त अशी आजूबाजूने तेल सुटले, मसालेही चांगले शिजलेत, म्हणजे मसालेही करपत नाही. आता आपण वाटणात मसाले चांगले परतवून परतवून घेतले आणि मस्त असं या वाटणाला तेल सुटले आहे. प्रमाण कमी होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपण हे वाटण मस्तच परतवून घेतलं आणि यात घालूया आता शिजवलेली मटकी आणि बटाटा. गॅस मध्यम आचेवर करून पुन्हा हे एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि मटकी चांगली मसाल्यामध्ये वाटणात मिक्स झाली की आता यावर पुन्हा अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकण ठेवूयात आणि झाकण ठेवून मंद आचेवर अर्धा एक मिनिटाची वाफ काढून घेऊयात. आता अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढून पाहिलं तर हे पहा मस्त असं या मोड आलेल्या मटकीत मसाल्यांचा अर्क उतरलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. यात घालूया आता आपण गरम पाणी. जेवढी आपल्याला ही रस्सा भाजी वाढवायची तेवढं पाणी घालून वाढवून घेतली. एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. मस्त अशी ही रस्सा भाजी होते, झणझणीत आणि तर्रीदार. खायलाही ही भाजी तेवढीच टेस्टी अशी झाली आहे. रस्साही याचा फार छान लागतो. एकदा ढवळून घेतलं आणि एक पहिली उकळी फुटली की आता यात घालूया चवीनुसार मीठ. एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यावर चांगलं मिसळून घेतलं आणि पुन्हा एकदा मोठ्या आचेवर चांगली एक खळखळ उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की त्यानंतर पुन्हा गॅस मंद आचेवर करून एक 2 मिनटं मोड आलेली मटकीची रस्सा भाजी शिजू देऊयात. आता गॅस बंद केला, वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त अशी झणझणीत तर्रीदार गावरान पद्धतीने मोड आलेली मटकीची रस्सा भाजी आपली तयार आहे. गरमागरम सर्व करूयात. तर टेस्टी अशी झणझणीत तर्रीदार मोड आलेली मटकीची रस्सा भाजी अगदी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत भातासोबतही खाऊ शकता. ही भाजी बनवली तर दुसरी कुठलीही वेगळी भाजी बनवायची गरज पडत नाही. कांदा लिंबू पापड लोणच्यासोबत भातासोबतही आपण खाऊ शकतो. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.